तर तुम्हाला पण तुमच्या या हातांवरचा फॅट कमी करायचा आहे, हात खूप असे जाडे झालेले आहेत, चरबी खाली लटकते, कोणताही ड्रेस येत नाहीये, टी शर्ट ब्लाऊज घालायला जातो त्यावेळेला खूप मोठे असे हात दिसत आहेत, चरबी लटकलेली दिसते, ती जर कमी करायची असेल ना तर आज इथं सोपे व्यायाम पाहणार आहोत. तुम्हाला काय करायचंय, एक एक लिटरच्या दोन बॉटल्स घ्यायच्या आहेत. तर मी इथे तुम्हाला डंबल्सने दाखवणार आहे. एकदम सोपे व्यायाम आहे. काय होणार आहे माहितीये, वेट घेऊन आपण ज्या वेळेला करणार आहोत ना तर हातांची स्ट्रेचिंग चांगल्या प्रकारे होणार आहे. तर चला पाहूया. डंबल्स असतील तर डंबल्स घ्या, नाहीतर बॉटल घ्यायचे आहेत, हात समोर ठेवायचे आणि फक्त असे स्ट्रेच करायचे. One two three four five, दहा वेळा काउंट करायचे आणि चार सेट मारायचे. दुसरा व्यायाम आपण पाहणार आहोत. करायचे हा आपल्या डावा हातातला डंबल्स इथे ठेवायचा आहे आणि हा उजव्या हाताचा आपल्याला वरती हात स्ट्रेच करायचे. फक्त स्लोली खाली डाऊन, वन टू, बघा हात वरती स्ट्रेच होतोय ना, इथे तुमच्या हातावरती ताण येणार आहे. करून बघा, केलात तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसणार आहे. वन, दोन्ही हाताने तुम्हाला दहा दहा वेळा काउंट करायचा आहे किंवा सुरुवातीला पाच पाच वेळा करा, जास्त काउंटिंग करायला जाऊ नका, नाहीतर हात सुरुवातीलाच दुखणार आहे. पण करून बघा आठ दिवस, बघा किती छान रिझल्ट दिसणार आहे. तिसरा व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही असे डंबल समोर ठेवायचे, बॉटल असतील तर बॉटल समोर ठेवायचे आणि हात फक्त समोर स्ट्रेच करायचे. पुन्हा खाली आणायचे. वन टू थ्री फोर. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.